नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आपण सर्वांना श्रावण मासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा श्रावण मास आपल्याला भक्तिमय, आनंदमय आणि खूप सारं कृपामय जाओ. भगवतीचे खूप सारे शुभाशीर्वाद आपल्याला प्राप्त हो, ही जगदंबेच्या आणि भोले बाबांच्या चरणी प्रार्थना. तर हो, जर आतापर्यंत आपण चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपण चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ टाकेल त्यावेळेला सगळ्यात पहिले आपल्याला ही व्हिडिओ भेटेल. तर श्रावण मास सुरू होतो आहे, म्हणजे श्रावण मास ऑलरेडी सुरू झालेला आहे आता. तर श्रावण महिना खूप लोकांना प्रश्न पडतो की उत्तर भारतामध्ये 15 दिवस लवकर आणि आपल्या इकडे श्रावण महिना 15 दिवस उशिरा का सुरू होतो? कारण गुजरात, महाराष्ट्र आणि तत्सम दक्षिण भागांमध्ये श्रावण मास हा अमावस्येनंतर चालू होतो आणि उत्तर भागामध्ये पौर्णिमेच्या नंतर चालू होतो. आता काय आहे की दोघी बाजूंना शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाचा हा फरक आहे. भारतामध्ये महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भागामध्ये आपण शुक्ल पक्षापासून आपलं संवत्सर चालू होतं. शुक्ल पक्षापासून म्हणजेच गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष चालू होतं. त्यामुळे आपण कुठलाही जो महिना आहे हा महिना आपण प्रतिपदा म्हणजे शुक्ल पक्षाची प्रतिपदा इथून सुरुवात करत असतो. म्हणून अमावस्येनंतर येणाऱ्या दिवसाला आपला महिना चालू होतो. आणि हीच गोष्ट जी आहे उत्तर भागामध्ये, तर उत्तर भागामध्ये ही कृष्ण प्रतिपदेपासून, कृष्ण पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो. कारण इकडे पौर्णिमेनंतरचा जो पहिला दिवस असतो त्याला तिथून महिना चालू होत असतो. म्हणून ह्या 15 दिवसांचा हा फरक आहे. म्हणजे ही टाकून दिलेली पूर्वजांनी एक पद्धत आहे की तिकडे त्यावेळेला नवीन वर्ष सेलिब्रेट करतात आणि आपल्याकडे ह्या वेळेला नवीन वर्ष सेलिब्रेट करतात. म्हणून हा एक 15 दिवसांचा डिफरन्स आहे. पण श्रावण मास आहे आणि श्रावण मासामध्ये खूप साऱ्या लोकांना प्रश्न पडत असतो की नेमकी आपण श्रावणामध्ये काय केलं पाहिजे, आपण श्रावणामध्ये काय पूजा पद्धती केली पाहिजे. तर मुळात तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला हा डिफरन्स समजून सांगितलाय. आता तर काय होतं की खूप लोकांना हेच माहिती नसतं की कृष्ण पक्ष केव्हा असतो आणि शुक्ल पक्ष केव्हा असतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपण समजून घ्यायचं की अमावस्येनंतरचे जे 15 दिवस असतात त्याला शुक्ल पक्ष म्हणतात आणि पौर्णिमेनंतरचे जे 15 दिवस असतात त्याला कृष्ण पक्ष म्हणतात.
म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भागामध्ये अमावस्यानंतर महिना चालू होत असतो, म्हणजे शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून. आणि उत्तर भागामध्ये कृष्ण पक्षापासून म्हणजे कृष्ण पक्षाच्या प्रतिपदेपासून चालू होत असतो. आणि ह्यावेळेस तर किती छान आहे, यावेळेस आपल्याकडे श्रावणाचे 5 सोमवार आहेत. म्हणजे यावेळेस पर्वणी काळ आणि पूजा करण्यासाठी तर मांदियाळीच आहे सर्व शिवभक्तांसाठी. तर आपणही वेगवेगळ्या भोलेंच्या मंदिरात जा, भोलेबाबांच्या मंदिरात जाऊन त्यांची कृपा प्राप्त करा आणि हा श्रावण महिना आपल्यावरती खूप सारी कृपा प्राप्त हो, आपल्याला भगवान भोलेबाबांचे आशीर्वाद मिळो याच्यासाठी मी नक्की प्रार्थना करेन. आणि हो, तर आता माझे खूप सारे मित्र आहेत, खूप सारे आपले भक्त आहेत, हे मला नेहमी विचारत असतात की दादा काय सेवा केली पाहिजे आपण श्रावण महिन्यामध्ये. तर आता ज्यांना खूप सारे कर्मकांड माहिती नाही आहेत, ज्यांना खूप सारे पूजा पद्धती माहिती नाही आहे, त्यांच्यासाठी एक छोटीशी सेवा सांगतो. ती सेवा तेवढी जरी सेवा केली तरी ती सेवा भोलेबाबांपर्यंत नक्की पोहोचते. तर आपण काय केलं पाहिजे, तर ऍटलिस्ट सोमवारी तरी आपण बाहेरून छान माती आणली पाहिजे, त्या मृत्तिकेचं शिवलिंग केलं पाहिजे आणि त्या शिवलिंगाला पंचोपचार पूजा केली पाहिजे, त्या शिवलिंगाला अभिषेक केला पाहिजे, त्या शिवलिंगाला बेल वाहिलं पाहिजे. आणि सगळ्यात सुंदर, खूप लोकांना प्रश्न पडतो की नेमकी कुठल्या मंत्राचा आम्ही जप केला पाहिजे, कुठल्या मंत्राचा जप केल्याने आम्हाला त्याचे फायदे होतील, कुठल्या मंत्राची आम्ही सेवा केल्याने त्याचे फायदे होतील. तर अगदी सर्वस्व बघा, सगळ्यात पहिली गोष्ट तर हे की बिना गुरु कुठलाही मंत्र घेऊ नये, बिना गुरु कुठल्याही मंत्राची उपासना करू नये, कारण ते केल्याने त्याचे फळ आपल्याला भेटत नाही. नाही तर काय युट्यूबवरती 100 बाबा लोक मंत्र सांगत असतात, 100 सो कॉल्ड गुरुवर्य म्हणतो ते मंत्र सांगत असतात, पण असं करू नये. जे सर्वसामान्यांमध्ये रुजलेले काही मंत्र आहेत, अगदी मीही सांगतोय तर मी सुद्धा तुम्हाला जो सर्वसामान्य प्रत्येक व्यक्ती तो जपू शकतो हाच मंत्राचं मी तुम्हाला नामस्मरण सांगते की हा सगळ्यांना प्रचलित आहे, सगळ्यांना तोंडपाठ आहे आणि हा पंचाक्षरी मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे, तो म्हणजे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ह्या मंत्राचा जप करून तुम्ही देवाला अभिषेक करायचा आहे, देवाला तुम्ही बेलपान व्हायचं आहे, देवाला तुम्ही अगरबत्ती लावायची आहे, देवाला तुम्ही दिवा दाखवायचा आहे, देवाला तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे.
तुम्ही सफेद शुभ्र वस्त्रांमध्ये बसून पूजा करू शकतात. तुम्ही हवी तेवढी संख्या करू शकता. तुम्ही दर सोमवारी देवाला 1000 बेल वाहण्याचा संकल्प करा. तुम्ही देवाला 1000 धोत्रा वाहण्याचा संकल्प करा. तुमच्याकडे अगदी बेल तुम्हाला अवेलेबल होत नसेल तर त्यावेळेला तुम्ही चांदीचं जे बेल असतं ते चांदीचं बेल तुम्ही घेऊन एक 10 बेल राहो नाही तर 12 11 बेल राहो, 11 बेल ठेवले देवाला की ते परत काढून घ्यायचे, ते पाण्याने धुवून परत एकदा तुम्ही देवावरती वाहू शकतात. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बेलांची पूजन करू शकतात. अगदी नाहीच आहे तुमच्याकडे काही, तर तुमच्याकडे काही सुकवलेला बेल असेल त्या बेल त्याचं चूर्ण करून ते पाण्यामध्ये टाकून तुम्ही देवाला वाहिलं तरी सुद्धा तुम्हाला बेलपान वाहिल्याचंच पुण्य आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुंदर अशी सेवा करू शकतात. शिवालयामध्ये जाऊन सेवा करू शकतात. शिवालयामध्ये जाऊन तुम्ही देवाला दूध, दही, तूप, मध, साखर आणि ज्या दिवसाची जी शिवमूठ असते ती शिवमूठ तुम्ही वाहून येऊ शकतात. त्याच्यानंतर देवाला तिथे नैवेद्य पाणी करून, पण एक आहे मात्र असं करू नका. लोकांचं एक सगळ्यात आता हे श्रावण सोमवार तर चालू होईलच आणि श्रावण सोमवारी लोकांची फार एक दुर्दशा असते शिवालयांमध्ये. मी बघतो लोक काय करतात, एक प्लास्टिकची दुधाची थैली घेतात, ती थैली हातात घेतात, म्हणजे मला फार हसायला येतं, भयानक असते बरं ही गोष्ट. ती दुधाची थैली घेतात, ती दुधाची थैली अशी दाताने फोडतात आणि ती अशी धार त्या देवावरती मारतात. का का असं का केलं पाहिजे? आपण ती पिशवी घ्यायची आहे, ती फाडायची आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, तांब्याच्या तांब्यामध्ये ते दूध घेऊन मग देवाला ते व्हायचं आहे. आपल्याकडे पूजेमध्ये स्टील निषिद्ध म्हटलं गेलेलं आहे. स्टील हे अलक्ष्मीकारक आहे. तांब्याचा एक छोटासा गडवा आपल्यासोबत राहू द्या, तेवढं तर आपण करू शकतो की नाही? का बरं अशा पद्धतीने ते तोंडाने फोडून ते तसं दूध व्हायचं आहे? असं नाही केलं पाहिजे. छान गडव्यामध्ये ते दूध घेऊन देवाला व्हायचं आहे. दही पण असं डब्यातलं काढून डायरेक्ट देवाला लावतात, तसं नाही केलं पाहिजे. ते दही पण छान त्या गडव्यामध्ये काढून मग देवाला वाहिलं पाहिजे. पूजा करताना कधीही साफ सुथरी, जसं आपल्याला स्वच्छता आवडते तसं देवांनाही ती स्वच्छता आवडते, याचीही आपण काळजी घेतली पाहिजे. कारण काय होतं, आपण जातो आणि तिथे सगळी पूजा करतो आणि इतकी घाण करून येतो, जसं आपण त्या देवावर उपकार केले पूजा करून श्रावण सोमवारचे. तर असं न करता छान शांततेत सुंदर स्वच्छ अशी पूजा केली पाहिजे. ज्या शिवालय मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी असते त्याच शिवालय मंदिरामध्ये गेलंच पाहिजे असं काही नसतं. तेच भोलेबाबा पावतात असं काही नसतं. तुम्ही बाजूच्याही शिवालय मंदिरात जाऊ शकतात, तुम्ही दुसऱ्याही शंकर बाबांच्या मंदिरात जाऊ शकता, महादेवांच्या मंदिरात जाऊ शकता, दुसरीकडे पण, की जिथे शांतता आहे.
तर नक्कीच तुम्ही ह्या पंचाक्षरी मंत्राचा जप करा. भगवान भोले बाबा ह्या श्रावण महिन्यात आपल्यावर असीम कृपा करते. आणि ही आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला सांगायला नक्की विसरू नका. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.